नमस्कार. बिल्वाष्टकम स्तोत्रातील पहिले दोन श्लोक आज आपण पाहणार आहोत. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वं शिवार्पणम्. आता एकेका शब्दांचा अर्थ पाहू. त्रिदलम म्हणजे बिल्वपत्राला तीन दल म्हणजे तीन पानं असतात. त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधम. त्रिगुणाकार सत्व रज तम हे तीन गुण, या गुणांनी युक्त आणि त्रिनेत्र म्हणजे या बिल्वपत्राला शंकरांचं त्रिनेत्र म्हणतात. बिल्वपत्र जर उभं धरलं तर खालची दोन पानं आहेत ते शंकराचे दोन डोळे आणि वरचं उभं पान म्हणजे शंकराचा तिसरा डोळा, म्हणून त्याला त्रिनेत्र असं म्हणतात. आणि त्रियायुधम म्हणजे त्रिशूल, सत्वरजतम अशी त्रिशूलावरची टोक आहेत ते त्रिशूल. त्रिजन्म पापसंहारम, तीन जन्म केलेल्या पापांचा संहार करणारं असं हे बिल्वपत्र आहे. ते एक बिल्वपत्र मी शिवाय शिवाला अर्पण करतो. शिवार्पणम म्हणजे शिवाला अर्पण करतो. आता दुसरा श्लोक पाहू. त्रिशाखैर्बिल्वपत्रैश्च ह्यच्छिद्रैः कोमलैः शुभैः शिवपूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम्. आता त्रिशाखैः बिल्वपत्रैः च मी शिवपूजा करतो. शिवपूजां करिष्यामि, मी शिवपूजा करतो. शिवपूजा करताना एक बिल्वपत्र शिवाला अर्पण करतो. पण ते बिल्वपत्र कसं, तर त्रिशाखैः बिल्वपत्रैः म्हणजे त्या बिल्वपत्राला तीन कोंब आलेले आहेत, तीन फांदी आहेत. ह्य अच्छिद्रैः, त्याला कुठेही छिद्र नाही. असं बिल्वपत्र पाहिजे की त्याला कुठेही छिद्र नाही. ते कोमलैः म्हणजे कोमल, शुभैः म्हणजे शुभ, अत्यंत शुभदायक, कोमल, कोवळं, एकही छिद्र नसलेलं, कुठलीही कीड न लागलेलं असं स्वच्छ बिल्वपत्र शिवपूजेला घेतो आणि त्या शिवपूजेत मी ते एक बिल्वपत्र शंभो शंकरांना अर्पण करतो. आजच्या भागात इथेच थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.